Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth. तर प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असते. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा तुमच्याही आयुष्यात काहीतरी वाईट होणार आहे. ते काय, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ब्रह्मपुराणानुसार तुळशीचे रोप हे खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होत असते. भगवान श्री कृष्ण यांना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद सुद्धा स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो. आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. ब्रह्मपुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेलेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप हे नक्की असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेले जे तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश करत असतो, त्याचबरोबर आपल्याला काही संकेतसुद्धा देत असतात. ही संकेते कोणती आपल्या जीवनाशी निगडीत असतात. होणाऱ्या नकारात्मक शक्तीला ते शोषून घेतात आणि संकट येणार याची आधीच माहिती, कल्पना आपल्याला संकेत स्वरूपात देत असतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्या तुळशीच्या रोपाला याची माहिती होते. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते आणि आपण कितीही काळजी घेतली तरी रोप हे सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्याकडे आलेले जास्त धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणीसारख्या समस्यासुद्धा येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारंपरिक संबंधसुद्धा खराब होऊ शकतात. जर असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापारात वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभसुद्धा होऊ शकतो. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असं बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात.
तर याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचे व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती घेऊन येणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपांवर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची मोठी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होणार आहे. तर तुळस आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळे संकेत देत असते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Shri Swami Samarth. धन्यवाद.